रामकृष्ण माऊली ज्ञानेश्वरी पारायण अध्याय पहिला भाग सातवा. जैसा यमी नियम ठाकतो तेथे इंद्रिय संवर राहतो. म्हणोनिया व्यभिचार घडीत कुळ स्त्रियांसी. उत्तम अधमी संचारती ऐसा वर्ण मिसळती. जैसे सुमूळ उपडती जेथी धर्म. जैसे चोहोंची बळी पाविजे सौर उजळी. तैसा महापापे कुळी संचारती. मग कुळा तया आशेखा आणि कुळघातका. येरे येरा नरका जेणे आधी. देखे वंशवृद्धी समस्त यापरी होय पतित. मग ओढिता स्वर्गस्थ पूर्णपुरुष. जेथे नित्यादि क्रिया ठाके ते नैमित्तिक क्रिया पारुखे. तेथे कवना तिळोदके कवन अर्पी. तरी पितर काय करीती कैसेनि स्वर्गी वसती. म्हणोनिया तेही येती कुळापाशी. जैसे नखाग्री व्याकुळ लागे ते शिखात व्यापी वेगे. तेवी अभ्रह कुळ अवघे अल्पिजे. देवा अवधारी आणिक एक. येथ घडे महापातक ते संगदोष हा लैंगिक. भस्मू पावे जैसा परी आपुला. वाणीवसे अग्नी लागला तो अनेकांही प्रज्वळिला जाळूनि घाली. तैसिया तया कुळसंगती जे जे लोक वर्तती तेही बाधा पावती नियमित्ते येणे. तैसे नाना दोष सकळ. अर्जुन म्हणे ते कुळ मग महाघोर केवळ. निरया भोगी पडिलिया येई ठायी. मग कल्पांतीही उकलू नाही ऐसनी पतन कुळक्षयी. अर्जुन म्हणे देवा हे विविध कानी ऐकिजे. परी अर्जुनीवरी त्रासु अनुपजे. हृदयी वज्राचे ते काय कीजे. अवधारी पा. अपेक्षिजे राज्य सुख जया लागी ते तव क्षणिक. तैसे जाणताही दोख अहेरू ना. जे हे वडील सकळ आपुले. अवधावया देठी सुदले. सांग पा काय थुकले घडते आम्हा.
आता यावरी जे जियाबे तया पासुनिया हे बरवे. जे शस्त्र सांडुनी सहावे बाण याचे तयावरी होय जेतुके. जे मरहण वरी नेणुके. परी ये किल्मिष चाड नाही ऐसा देखुनिया सकळ. अर्जुन आपुलिया कुळ. मग म्हणे राज्य ते केवळ निरय भोगी. ऐसे तिये अवसरी अर्जुन बोलिला समरी. समजुया म्हणे अवधारी दृष्टांते. मग अत्यंत उद्वेगला न धरत गहिवरू आला. तेथे उडी घालीत खाला रेथोनिया. जैसे राजकुमार पदच्युत सर्वथा होय अपहृत. काही रवी राहू ग्रस्तु पहाहणी ना तरी महासिद्धी संभ्रमे जितिला तापस भ्रमे. मग आकळुनिया कामे दीनु केजिया तैसा हा धनुर्धरू. अत्यंत दुःखे जर्जरू देसी तेथे हरी वरू त्याजिया तेणे. मग अधनुष्य बाण सोडिले न धरत अश्रुपात आले. जैसे एक राया वर्तले संजयो म्हणे. आता यावरी तो वैकुंठनाथू देखोनिया सुखेद पार्थू. कवणे परी परमार्थू निरूपिला. जे सविस्तर पुढारी कथा अति सौकातु ऐकता ज्ञानदेव म्हणे आता नितुतदासू. ज्ञानेश्वरी अध्याय दुसरा. मग संजयो म्हणे राया ते ऐके ता पार्थू येथे. शोकाकुल रुदनाते करीतु असे. ते कुळ देखुनिया समस्त नेहे उपनले अद्भुत. तेणे द्रवले असे चित्त कवणे परी. जैसे लव जळे झंझबले ना तरी अभ्र वाता हाले होते. तैसे सधीर परी विरमले हृदयी तयाचे. म्हणुनिया कृपा आकळिला दिसतसे अति कोमाईला. जैसा कर्दमळी रुपला राजहंस तयापरी ते पंडकुमर महा मेही अति झुंजार. देखुनिया श्रीधरू काय बोले. म्हणे अर्जुना आधी पाहा हे उचित काही येथे ठायी. तू कवना हे काही करिती आहासी. तू सांगे काय जाहले कवना उणे आले. करिता काय ठेले खुदे काहीसा तू अनुचित. चित्त नेदिसी धरू काही न सोडिसी. तुझिनी नामे उपयशी देशी लेघिजे. तू निःशत्रू तिचा ठावो क्षत्रिय या माचिया रावो. तुझिया लाठेपणाचा आवो तेही लोकी. तुवा सामग्री हरू जितका वक्तवाचा ठावो. फेडिला पंडाचा तुवा केला गंधवासी. पाहाता तुझिया पाडे दिसे त्रैलोक्यही धाकडे. ऐसे तू सत्व चोडखे पार्थ तुझे. तो तू केही आजी येथ सोडुनिया वीरवृत्ती. अधोमुखी रुदनाते करितु आहासी विचार. अर्जुन एक करुण्य कीजिये दीनु. सांगे पा अधर बाणु ग्रासील आधी. ना परी पवनु मेघासी बिहे. तू अमृतासी मरा आहे. पाहे हा इंधनची गिळुनिया जाये. पावकाते लवणेया जळे विरे. संसर्गे काळकूट मरे. सांग पा महास्पन दुर्धर गिरिजकाये. सिंहासी बोझे कोल्हो ऐसा पती. आधी हे जाहला परी तो त्वा साच केला. आजी येथ म्हणे नोया अजूनी अर्जुना. जेणे चित्त देशी या हीना. वेगी धरी करुनिया मनी सावधू होई. सांडी ये मूर्खपणे उठे हे धनुष्य बाण. सामग्री हे कवन करुण्य तुझे. हा गा तू जाणता परी न विचारिसा. का आत्ता सांगे झुंजावेळ सदयता उचित काई. हे असतिया कीर्तीसी नाशू आणि पारतंत्र्यासी अपभ्रंशू म्हणे जगज्ञ वासू अर्जुना ते. म्हणोनिया शोकू न करी तू पुरता धीर धरी. हे शोचता आव्हेरी पंडुकुमरा तुज नव्हे हे उचित. तेणे नाशिले जोडले बहुत तू अर्जुनी वरी हित विचारे पा. येणे सामग्राचेनिया अवसरे येथ कृपाळुपणे नृपकरे. हे आताचिया काय सोयरे जाहले तू आधीची काय नेणशी. की हे गोत्रज नोळखशी याचिया काय करिशी अति शो आता. आजिते हे झुंज काय जन्मा नवल तुज. हे परंपरे तुम्हा व्याज सदाची आथी. तरी.